शहरात सात ठिकाणी खुल्या जागांवर फेस्टिव्हल बाजार महापालिकेची महानगरपालिकेची अभिनव योजना. वाहतूक कोंडी कमी होईल. गणेशोत्सव, रक्षाबंधन, दसरा, दिवाळी आदी महत्त्वाच्या सणांना छोटे छोटे व्यापारी मुख्य रस्त्यावर जिथे जागा मिळते तिथे दुकानं लावतात. त्यामुळे वाहतूक कोंडी होते. ही समस्या कायम कायमस्वरूपी सोडवण्यासाठी महानगरपालिकेचे प्रशासन सरसावले असून शहरात सात ठिकाणी खुल्या जागांवर भविष्यात फेस्टिव्हल बाजार भरवण्यात येईल, अशी माहिती महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली. नागरिकांना चांगली सेवा मिळावी, व्यापाऱ्यांनाही निर्भीडपणे साहित्य विक्री करता यावी हा हेतू आहे. जेव्हा फेस्टिव्हल नसेल तेव्हा विविध प्रदर्शनासाठी जागा दिली जाईल. शहरातील बहुतांश खुल्या जागा सोसायट्यांच्या आहेत. या खुल्या जागा महानगरपालिकेकडे हस्तांतरित केल्या असल्या तरी प्रशासन फक्त केअरटेकर आहे. रस्त्यावर दुकाने लावण्यात येतात. याशिवाय रक्षाबंधन, दिवाळीलाही अशा पद्धतीची दुकाने लागतात. शहरात कुठेही फेस्टिव्हल बाजार नाही. यामुळे ही समस्या असल्याचे महानगरपालिकेचे प्रशासक यांनी सांगितले. यातून मार्ग काढण्यासाठी महानगरपालिका शहरात महानगरपालिका शहरात सात ठिकाणी फेस्टिव्हल्स बाजार भरवणार आहे. फेस्टिव्ह काळात व्यापाऱ्यांनी आपली दुकाने लावावीत. आता नागरिक रस्त्यावरील दुकानांमधून खरेदी करतात, त्यापेक्षा सुरक्षितरित्या आणि आरामशीर खरेदी करू शकतील. जागेचा वापर करण्याचा अधिकार सोसायट्यांना आहे. फेस्टिव्हल बाजारसाठी प्रशासन सात ठिकाणी जागांचा शोध घेत आहे. लवकरच जागा निवडण्यात येतील.